मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आगामी खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी संपावर असणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम कृषी सहाय्यकांच्या मागण्या अग्रक्रमाने मान्य करण्याची मागणी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार विजेते शेतकरी विश्वंभर बाबर यांनी महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. याबाबतचे निवेदन कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी कृषीमंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे दिलेली आहे. महाराष्ट्रातील कृषी विभागाअंतर्गत शासन आणि शेतकरी यांच्यामध्ये कृषी सहाय्यक हा महत्त्वाचा दुवा आहे. आपल्या अनेक वर्षांच्या प्रलंबित न्याय मागण्यांसाठी महाराष्ट्रातील कृषी सहाय्यक संघटनेने पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून शासकीय कामावर बेमुदत बहिष्कार आंदोलन सुरू केलेले आहे. आगामी खरीप हंगामाच्या तोंडावर हे आंदोलन बळीराजासाठी अडचणीचे ठरणार आहे. कृषी सहाय्यकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी शासन स्तरावर वेळोवेळी बैठका झाल्या, मात्र मागण्यांवर उपाययोजना झाली नसल्याचे संघटनेने शासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलेले आहे. नवनियुक्त कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून त्यांची नियुक्ती नियमित करावी. ग्रामसेवक आणि तलाठी यांचे प्रमाणेच कृषी सहाय्यकांना सहाय्यक कृषी अधिकारी असे संबोधण्यात यावे. विविध कृषी योजना तातडीने यशस्वी करण्यासाठी लॅपटॉपसारखे आधुनिक यंत्रसामग्री मिळावी. विविध योजनेतील रिक्तपदी नोकर भरती करावी. कृषी निविष्ठा वाटपासाठी आर्थिक तरतूद वाढीव स्वरूपामध्ये करावी. या आणि इतर रास्त मागण्या कृषी संघटनेने शासनाकडे केलेल्या आहे. ऐन खरीप हंगामाच्या सुरुवातीला राज्यातील कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या कामावर बहिष्कार आंदोलन सुरू केल्याने विविध शासकीय योजना ठप्प होणार असून त्याचा फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. यावर उपाय म्हणून कृषी सहाय्यक पदाधिकारी तातडीने बैठक घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी अग्रक्रम द्याव्या अशी मागणी कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.